आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहरातील शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते माजी आमदार वसंत गीते यांच्या कार्यालयावर धडक कारवाई करत महापालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन विभागाने शनिवार दिनांक 29 जून रोजी संपूर्ण कार्यालय जेसीबीच्या साह्याने जमीनदोस्त केले. या कारवाईच्या निषेधार्थ ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली, तर कार्यालयाची जागा महापालिकेची नसल्याचा दावा आमदार वसंत गीते यांनी केला. मुंबई नाका परिसरातील ST महामंडळाच्या जागेत माजी आमदार वसंत गीते यांचे कार्यालय उभे होते. महापालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथक दुपारच्या सुमारास मोठ्या पोलीस बंदोबस्तासह कार्यालयाजवळ पोहोचले. या कारवाईपूर्वीच परिसरात तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली होती. कारवाईपूर्वी कार्यालयातील महापुरुषांचे फोटो बाहेर काढण्यात आले. त्यानंतर महापालिकेच्या पथकाने जेसीबीच्या द्वारे कार्यालय जमीनदोस्त केले. कार्यकर्त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांची प्रतिमा हाती घेऊन कारवाईचा निषेध केला.
या सगळ्या राजकीय सुडापोटी चाललेल्या कारवाया आहेत. मध्य नाशिकच्या आमदार या इतक्या पेटून उठलेल्या आहेत की लोकसभेची झळ इथपर्यंत पोहोचली त्यांना, इतकी आग लागलेली आहे की सीएमओ कार्यालयात बसून आयुक्तांवर राजकीय दबाव टाकून कारवाई करायला लावायची आणि आयुक्तांनी स्वतः सांगितलं की माझ्यावर राजकीय दबाव आहे. आम्ही कोर्टात गेलेलो आहोत. कोर्टाने 3 तारीख दिलेली आहे. कोर्टाने सांगितलेले की तुमचं म्हणणं मांडा. महापालिका तिथं म्हणणं मांडायला जात नाही. ही जागा महापालिकेची नाही. महापालिकेचे जे सर्वेअर आहे जाधव, त्यांनी ही जागा 10 वर्षापूर्वी मोजली आणि आत्ता मागच्या 1 वर्षापूर्वी मोजली आणि त्यांनी सांगितलं की महापालिकेची जागा नाही, महापालिकेच्या आखातीत येत नाही, ही जागा ST महामंडळाची आहे. आणि ST महामंडळाचं आणि मालकांचं या ठिकाणी कोर्टामध्ये भांडण चालू आहे. गेली 38 वर्षापासून माझं इथं कार्यालय आहे. बांधकाम नाही आहे, शेड आहे, शेड खाली बसलेलो आहे. येणाऱ्या जाणाऱ्यांचे प्रश्न शिवसैनिक म्हणून मी गेली 40 वर्ष सोडवतो आणि त्यामुळं या ठिकाणी आदरणीय बाळासाहेबांचे पाय लागलेले आहे. आदरणीय दिघे साहेब 4-4 दिवस या ठिकाणी बसलेले आणि या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेब सुद्धा इथं 2-3 वेळा येऊन गेलेले आहेत दिघे साहेबांबरोबर. संपूर्ण महाराष्ट्रातलं जे मोठं अधिवेशन शिवसेनेचं झालं ती इथून सुरुवात झाली, इथून सर्व गेलेले. असं असताना सुद्धा मुख्यमंत्री राजकीय दबावापोटी एखाद्या महिलांचं, जे ज्यांचं MD प्रकरणात सगळ्यात मोठं नाव गाजलेलं गेलेलं आहे त्या आमदारांचं, त्यांचं तुम्ही ऐकत असाल आणि अशा खोट्या कारवाया करण्यासाठी राजकीय दबाव टाकत असाल, म्हणजे या बडे भाभींना हे समजायला पाहिजे. छोटी भाभी आतमध्ये आहे आणि बडी भाभी बाहेर आहे. सत्ता पालट झाल्यानंतर याचा निश्चितपणे विचार आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.
AKP न्यूजसाठी फिरोज पठाण, नाशिक.